चल आज आपण हिरव्या वाटल्या वाटणातलं हलवाचं कालवण बघूया. तर हे बघा, हा अख्खा हलवा घेतलेला आहे आणि दोन पापलेट आहेत, ते
आज आपण हिरव्या वाटण्यात वाटणातलं हलव्याचं कालवण बघूया.
फ्राय करणार आहे.
तर हे बघा, लसूण घेतलंय, खोबरा घेतला, हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर आणि हे आलं घेतले. तर ह्याचं आपण हिरवं वाटण करूया आणि ह्याचंच आपल्याला हलव्याचं कालवण बनवायचं आहे. चला हलवा आपण हे बघा कापून घेऊया. याला नाही बारकी बारकी खवलं असतात ती काढूया. हे बघा, याला असं आपण मस्त कापून घेऊया. ह्याचं आपल्याला कालवण करायचं आहे. डोक्याचे ना दोन भाग करू. आणि तुम्हाला गेल्या वेळेस मी सांगितलेलंच आहे की हलव्याचा काटा कोवळा असतो, त्यामुळे पटकन कापला जातो. हे बघा, आपले पापलेट फ्राय झालेले आहेत. आता अजून दुसरं काहीतरी आपण फ्राय करूया. तर हे बघा, आपल्याला वाटण टाकायचं आहे. याच्यात मी लसूण घेतलेला आहे, त्यामुळे आता वेगळा लसूण नाही टाकणार, वाटणच डायरेक्ट शिजवते. हे बघा, त्याला डायरेक्ट वाटणच शिजवायचं आहे. तर बघा, वाटण आपलं शिजवले, आता त्याच्यात मी पाणी टाकते, थोडी हळद टाकू याच्यात आणि हा कोकम मसाला नाही वापरणार, हा मीठ टाकूया. तर ह्याच्यात आपल्याला ही मच्छी टाकायची. त्याला मी आगळ लावून ठेवून दिलेलं, म्हणून कोकम कमी वापरलं, थोडासा टाकला कोकम.
आपल्याला ह्याच्यामध्ये हा बघा एक टोमॅटो टाकायचा आहे. तर हे बघा एक आपला टोमॅटो याच्यात टाकलाय. त्याला आपण मस्त ना शिजवून घेऊया. आणि हे बघा इथे एकीकडे आपली कालजी फ्राय झालेली आहे. हे बघा मस्त. तर हे बघा आपलं हिरव्या वाटणातलं हलव्याचं कालवण रेडी आहे. तर हे बघा मस्त असं. तर हे बघा आपली डिश रेडी झालेली आहे. हे बघा मस्त पापलेट, कलजी फ्राय, काकडी, राईस आणि आपला हिरवा वाटण्यातला हलवा. तर हे बघा तर हे बघा आपलं हिरव्या वाटणातलं हलव्याचं कालवण रेडी आहे. तर हे बघा मस्त असं. तर हे बघा आपली डिश रेडी झालेली आहे. हे बघा मस्त पापलेट, कलजी फ्राय, काकडी, राईस आणि आपला हिरवा वाटण्यातला हलवा. तर हे बघा हे बघा आपले पापलेट फ्राय झालेले आहेत. आता अजून दुसरं काहीतरी आपण फ्राय करूया. तर हे बघा आपल्याला वाटण टाकायचं आहे. याच्यात मी लसूण घेतलेला आहे, त्यामुळे आता वेगळा लसूण नाही टाकणार, वाटणच डायरेक्ट शिजवते. हे बघा आपल्याला डायरेक्ट वाटणच शिजवायचं आहे. तर बघा वाटण आपलं शिजवले, त्याच्यात मी पाणी टाकते, थोडी हळद टाकू याच्यात आणि हा कोकम मसाला नाही वापरणार, हा मीठ टाकूया. तर याच्यात आपल्याला ही मच्छी टाकायची.
ह्याला मी आगळ लावून ठेवून दिलेलं, म्हणून कोकम कमी वापरलं, थोडासा टाकला कोकम. आपल्याला ह्याच्यामध्ये हा बघा एक टोमॅटो टाकायचा आहे. तर हे बघा एक आपला टोमॅटो याच्यात टाकलाय, त्याला आपण मस्त ना शिजून घेऊया. आणि हे बघा इथे एकीकडे आपली कालजी फ्राय झालेली आहे, हे बघा मस्त.